तुम्ही Mad Max Fury Road हा सिनेमा पाहिलाय का? त्यात पाण्याच्या दुर्भिक्षेमुळे अख्खं जग विरान वाळवंट बनलंय. अन्न पाण्यासाठी लोक एकमेकांच्या जीवावर उठली आहेत हे दाखवलंय. आज आपल्याला ते फक्त फिक्शन वाटतंय, पण United Nationsच्या ग्लोबल वॉटर बँक्रप्सी अहवालात आपण त्या विरान वाळवंटी भविष्याकडे वाटचाल करत आहोत हे स्पष्ट झालं. पाण्यासाठीची नळावरची भांडणं ते पाण्यासाठी महायुद्धाच्या उंबरठ्यावर आपण येऊन ठेपलोय. कधी बँकेचं दिवाळीत मोठ्या खर्चात आपलं दिवाळं निघालं असं आपण सहज म्हणतो, पण आता UN ने पाण्याची दिवाळखोरी जाहीर केली आहे. आजच्या भागात आपण याच जागतिक संकटाचा आणि भारतातील पाणी संघर्षाचा सखोल आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी गायत्री स्वामी आणि आपण पाहत आहात Sakalaam. तरी जल दिवाळखोरी आहे तरी काय? जशी आपली बँक दिवाळखोरीत निघते तशीच ही जल दिवाळखोरी म्हणजे अशी अवस्था जिथे एखाद्या जलप्रणालीचा म्हणजे यात ॲक्विफर किंवा रिव्हर बेसिन यांचा दीर्घकालीन पाण्याचा वापर हा त्याच्या पुनर्भरणाच्या म्हणजेच रिन्युएबल इन्फ्लोज क्षमतेपेक्षा सातत्याने जास्त असतो, ज्यामुळे नैसर्गिक जलभांडाराचे कधीही भरून न निघणारे नुकसान होते. यामध्ये केवळ वार्षिक प्रवाहाचा म्हणजे इन्कम सारखा उपयोग होत नाही, तर भूजल साठे, हिमनद्या आणि इतर प्रदेशांमधील साठवलेल्या नैसर्गिक भांडवलाचा म्हणजेच नॅचरल कॅपिटलचा कायमचा ऱ्हास होतो. जेव्हा पाण्याचा उपसा सुरक्षित उत्खनन मर्यादेच्या म्हणजे सेफ डिप्लेशन लिमिटच्या पलीकडे जातो, तेव्हा जलधारातील सच्छिद्रता संपून जमिनीचे संकुचन म्हणजेच कॉम्पॅक्शन होते आणि ज्यामुळे भविष्यातील पाणी साठवण्याची नैसर्गिक क्षमता कायमचीच नष्ट होते. थोडक्यात सांगायचं तर पाण्याचा वापर जास्त, पण पाण्याच्या स्रोतात पाणी रिफिल होण्याची नॅचरल कॅपॅसिटी संपलेली आहे. ते पुन्हा कितीही पैसा ओतला तरी अगोदर सारखे होऊ शकत नाही आणि यालाच जल दिवाळखोरी असे म्हणतात. हा अहवाल म्हणतो जगातील 6 अब्ज लोक जल असुरक्षित आहेत आणि भारत यामध्ये एक्स्ट्रीमली हाय रिस्क श्रेणी म्हणजे 4-5 मध्ये येतो. जेव्हा पाणी संपतं तेव्हा संघर्ष सुरू होतो. आपल्याकडे कावेरी, कृष्णा, मांडवी आणि रावी बियास नद्यांच्या पाण्यासाठी राज्या राज्यांमध्ये होणारे वाद हे केवळ राजकीय नाहीत, पाण्यासाठीचे संघर्ष आहेत. कारण पाणी हेच जीवन हा सुविचार नाही, आपल्या आयुष्याचा, समृद्धीचा, विकासाचा पाया म्हणजेच पाणी. पाकिस्तानी गायक सज्जाद अली यांनी रावी या गाण्यातून रावी नदीचं हळूहळू मरत जाणं, तिच्यासोबतच आपलं बालपण, आपलं आयुष्य कसं खंगत गेलं आणि अजूनही आपण त्या नदीला, तिच्या अस्तित्वाला मिस करतो आणि ती पुन्हा वाहिली तर आपलं आयुष्य पण खुलेल अशा स्वप्नरंजनात रमतो. हा राजकीय प्रश्न नाही, पाण्या वाचून माणसाचं आयुष्यही कसं रुखसुख होईल याची हकीकत आहे. आपल्या महाराष्ट्रात तरी काय वेगळं चित्र आहे? विदर्भातील शेतकऱ्यांना दुष्काळाला सामोरे जावं लागतं. यासोबतच इतर ठिकाणी खालवत जाणारी भूजल पातळी आपण इतकी ओरबाडली आहे की आता निसर्ग आपल्याला कर्ज द्यायला तयार नाही. आपण फक्त पाण्याचा इन्कम नाही तर सेव्हिंग सुद्धा संपवली आहेत. पण अशाही स्थितीत पाणी फाउंडेशन सारख्या चळवळी आपल्याला आशेचा किरण दाखवतात.
लोकांनी एकत्र येऊन जमिनीतील पाणी साठवणं हेच या दिवाळखोरीतून बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग आहे. आपली मराठी पोरांनी मनसोक्त पाण्यात डुंबावं तसं पाण्याला घेऊन आम्ही कोट्या केल्या आहेत. जसे की हा 12 गावचा पाणी प्यालाय, बिन पाण्याची हजामत करेन, लाथ मारेन तिथे पाणी काढेन, आणि याला पाणी पाजलं, काळजाचं पाणी पाणी झालं. आहेत की नाही भन्नाट गमती जमती? हे सांगायचं कारण एलिफ शफाक यांच्या There Are Rivers in the Sky या पुस्तकात म्हटल्याप्रमाणे पाणी हे फक्त नैसर्गिक संसाधन नाही, तर ते मानवी इतिहासाचा आणि संस्कृतीचा धागा आहे. आणि हा धागा तुटला तर आपली संस्कृतीही विरून जाईल. आणि त्याच विनाशाकडे आपण वाटचाल करत आहोत. डोक्यावरून पाणी गेलंय हेच या रिपोर्टने सांगितलंय. चेन्नईने 2019 मध्ये डे झिरो अनुभवला, जेव्हा नळांना पाणी येणं कायमचं बंद झालं. आज जगभरात मोठ्या मोठ्या शहरांची हीच परिस्थिती आहे. प्रत्येक उन्हाळ्यात तरी काय वेगळं चित्र आहे आपल्या सर्वांनाच जाणवतं. मागच्या वर्षीपेक्षा उन्हाळे कडक व्हायला लागलेत. आज आपण टोल भरतो, हायवेवर वेगाने धावतो, पण पाण्यासाठी टँकरच्या रांगेत उभं राहावं लागतंय. आणि हाच तो स्ट्रक्चरल फेल्युअर ज्याला UN ने वॉटर बँकरप्सी म्हटलंय. आपण तंत्रज्ञानाने पाणी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकतो, पण पाणी तयार करण्याची नैसर्गिक क्षमता यात वेटलँड्स, ग्लेशियर्स आपण गमावली आहेत. लोणार सरोवरचं पाणी गुलाबी होणं आणि केदारनाथ येथे प्रलय येणं हे निसर्गाचे इशारे आहेत. हा तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. आणि याच धर्तीवर UN ने जल दिवाळखोरी जाहीर केली आहे. दिवाळखोरी जाहीर करणं हे सोपं आहे, यावरती काम करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला नवा हिशोब सुरू करावा लागेल. म्हणजे आपण चुकलो हे आधी आपल्याला मान्य करावं लागेल. परिस्थिती इतकी हाताबाहेर गेली की आटलेले पाणी स्रोत पुन्हा सेफ पातळीवर येणार नाहीत. आत्ता आपण फक्त जल दिवाळखोरीचं मॅनेजमेंट करू शकतो आणि तेव्हा कुठे जाऊन आपण सस्टेन करू शकू. त्यासाठी आपल्याला शेतीची पद्धत बदलावी लागेल, उद्योगांना पाण्याचा पुनर्वापर सक्तीचा करावा लागेल आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पाण्याला प्रोडक्ट नाही, जमिनीवरचं शेवटचं अमृत मानावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, पुढचं महायुद्ध पाण्यासाठी होईल की आपण वेळेत जागे होऊन आपण आपल्या नद्या वाचवू? तुमच्या भागात पाण्याची काय स्थिती आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.